नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर महाराष्ट्राची पालकमंत्र्याची जिल्हानिहाय यादी झाली जाहीर. गेल्या पंधरा दिवसांपासून होता याचा गुंतवडा, मात्र अखेर पालकमंत्र्याचं वाटप. मित्रांनो, बघूया सविस्तर जिल्ह्यांसह नावांची यादी. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस पालकमंत्री, सविस्तर अपडेट. नेमका कुणाला मिळाला आहे कोणता जिल्हा आणि कोण रुसलंय, मित्रांनो सविस्तर बातमी. अजित पवारांना बीड जिल्हा आणि पुणे जिल्हा, चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर जिल्ह्याचं पालकमंत्री बहाल केलं आहे. धनंजय मुंडेंना धाराशिव जिल्हा देण्याची शक्यता सध्या वर्तवली गेली आहे. त्यानंतर गडचिरोली आणि ठाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे जाणार असल्याची बातमी आहे. शंभूराज देसाई सांगली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, शिवेंद्रराजे भोसले सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री, हसन मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पुन्हा एकदा अहिल्यानगर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पुन्हा दिलं आहे. त्यामुळे यांचं खूप मोठं स्थान मानलं जात आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे अमरावती, त्यांच्याकडे पुणे होतं, परंतु अजितदादांकडे पुणे गेल्यामुळे चंद्रकांत पाटलांना अमरावतीला पाठवलं आहे. गिरीश महाजन लातूर, योगेश कदम मुंबई शहर, मंगलप्रभात लोढा मुंबई उपनगर या दोन्ही नावावरती सध्या शिक्कामोर्तब होत आहे. संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर, अतुल सावे संभाजीनगर, दोघांपैकी एक नाव फायनल होईल. गुलाबराव पाटील जळगाव आणि पुढचं नाव येतं आहे महत्त्वाचं शिंदेगटाचंच, ते म्हणजे संजय राठोड यांच्याकडे त्यांचाच यवतमाळ जिल्हा जाणार आहे. त्यांचं पालकमंत्री त्यांच्याकडे आहे. त्यानंतर माणिकराव कोकाटे अकोला, आकाश फुंडकर बुलढाणा, नरहरी झिरवाळ चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि जयकुमार रावल त्यांच्याकडे त्यांचाच धुळे जिल्हा देण्यात आल्याची ही सगळ्यात मोठी बातमी सध्या आपल्यासमोर येत आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर आशिष जयस्वाल हिंगोली जिल्हा, दादा भुसे नाशिक जिल्हा, गणेश नाईक यांच्याकडे पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि मेघना बोर्डीकर परभणीची त्यांना जबाबदारी दिली. मेघना बोर्डीकर प्रथमच परभणीच्या पालकमंत्री होत आहेत. त्यानंतर भरत गोगावले यांना लॉटरी लागते की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे येते. नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मंत्रिपद, पालकमंत्रीपद तिथलेच उदय सामंत रत्नागिरीतून त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लॉटरी लागते. आणि पुढचं नाव आणि महत्त्वाचं नाव येतं आहे ते म्हणजे जयकुमार रावल गोरे. जयकुमार गोरेंना सोलापूर जिल्हा पहिल्यांदा मिळतोय. त्यानंतर पंकज भोयर वर्धा, माधुरी मिसाळ वाशिम जिल्हा, पुण्यातून त्यांना थेट वाशिम जिल्हा जिल्हा दिला आहे. इंद्रनील नाईक या दोघांपैकी एकाला वाशिम जिल्हा मिळेल. बाळासाहेब पाटील लातूर. मित्रांनो, ही यादी ही होती आजची छत्तीस जिल्ह्यांची महाराष्ट्रातील नवीन यादी. आपणाला यावरती काय वाटतंय? नक्कीच प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचे पालकमंत्री जाहीर. धन्यवाद.